अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. दीर्घायुष्य मिळण्यासाठी, आरोग्य उत्तम राहण्यासाठी योग्य आहार घ्या, व्यायाम करा, योगा करा, वेळच्या वेळी जेवण घ्या आणि आपल्या तब्येतीकडे वेळच्या वेळी लक्ष द्या. उन्हाळा आहे, आपल्या तब्येतीची काळजी घेऊन काम करा. हे सगळं वेळच्या वेळी केला तर तुमचं आरोग्य उत्तम राहील, तुम्हाला दीर्घायुष्य नक्की मिळेल. आणि आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. बघा, ज्या वेळेला आपलं <clears throat> Hutashinee पौर्णिमा किंवा धुलीवंदन होतं त्यावेळेला आपल्याकडे काही गावामध्ये, काही शहरामध्ये रंगपंचमी झालेली आहे धुलीवंदन दिवशी. आणि काही गावामध्ये उद्या 30 मार्चला फाल्गुन महिन्याची रंगपंचमी आलेली आहे. आणि ह्या रंगपंचमीला आपल्याला रंग काही ठिकाणी आपल्या गावामध्ये, शहरामध्ये काही ठिकाणी खेळत असतात. तर उद्या रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. स्वामीचरणी सगळ्यांसाठी प्रार्थना करते की सगळ्यांनी पाणी वाचवून, केमिकल कलरपासून दूर राहून रंगपंचमी खेळा आणि उद्याची रंगपंचमी आहे ही सगळ्यांसाठी शुभ जावो अशी मी प्रार्थना करते. बघा, अगदी मी मनापासून सांगते की उन्हाळा आहे, पाणी खूप म्हणजे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. पाण्याचा सगळीकडे, माझ्या तर माहेरी शिरोळमध्ये 8-8 दिवस पाणी येत नाही. पण मला खरं सांगते, मला स्वामी कृपेनं दररोज पाणी 24 तास पाणी माझ्याकडं आहे. पण माझ्या गावामध्ये पाणी नाही आहे. बऱ्याच गावामध्ये 2-2 दिवस. आता पुण्यामध्ये मी राहते, माझ्या इथं मी जिथे राहते तिथे पाणी आहे, पण पुण्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी 4-4 दिवस, 2-2 दिवस पाणी येत नाही. कोल्हापूरसारख्या सिटीमध्ये पाणी येत नाही. बऱ्याच गावामध्ये 2-4 दिवस पाणी येत नाही. तर पाण्याबरोबर रंगपंचमी खेळू नका, पाणी वाया घालवू नका, पाण्याची बचत करा, केमिकलयुक्त कलर लावू नका, कारण डोळ्यात जाण्याची शक्यता असते, डोळे जाण्याची शक्यता असते, स्किनवरती ॲलर्जी होण्याची शक्यता असते. त्यामुळं केमिकलचे कलर वापरू नका. तुम्ही हळद, गुलाल असे जे साधे कलर आहेत त्यापासून तुम्ही रंगपंचमी खेळा. रंगपंचमी खेळत असताना सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. पाण्यापासून धोका होतो, कुणाला त्रास होतो, म्हणजे कसं पाण्यापासून धोका, बघा मुलं काय करतात, टाकीत उचलून टाकणं मुलांना खेळता खेळता, हे करू नका, मस्ती करू नका. व्यवस्थित रंग आनंदानं रंग एकमेकांना लावा आणि रंगपंचमी साजरी करा. हे रंग खेळत असताना मी तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा उपाय सांगणार आहे. हा पिवळ्या रंगाचा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. आणि हा उपाय जो करायचा आहे हा स्वामी समर्थांच्या <clears throat> सेवा करून करायचा आहे. तर पिवळाच रंग वापरायचा, कारण स्वामी समर्थांना पिवळा रंग खूप प्रिय आहे. हळद घ्या किंवा पिवळा रंग घ्या आणि ह्यापासून तुम्हाला उद्या ह्यावरती सेवा करून हा रंग तुम्ही सगळ्यांना लावायचा आहे. काय करायचं बघा, पिवळा रंग घ्या किंवा हळद घ्या, एका डिशमध्ये देवासमोर बसा, 1-2 अगरबत्ती लावा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्या अगरबत्तीच्या खाली एखादी डिश ठेवा, कारण ती अगरबत्तीची उदी जी आहे त्या त्या डिशमध्ये पडायला पाहिजे. 11 माळी स्वामी समर्थांचा जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि हा 11 वेळा तारक मंत्र आणि 11 माळी जप झाल्यानंतर जी अगरबत्तीची उदी आहे ती त्या पिवळ्या हळदीमध्ये किंवा पिवळ्या रंगामध्ये मिक्स करायची आणि ती सगळी ती हळद आणि उदी मिक्स करून पहिला स्वामी समर्थ महाराजांना तुमच्या देवघरातील सगळ्या देवांना लावायची आणि त्यानंतर आपल्या पतीला लावायची. जसं आपण वाढदिवसाला किंवा काही कार्यक्रम असेल तर नाम ओढतो, अशा पद्धतीनं ती नाम ओढायचा. त्यानंतर प्रत्येकाच्या कपाळाला ह्या कलरचा टिळा लावायचा. त्यामुळं स्वामी समर्थांच्या ह्या हळद आणि ज्या उदी आहे अगरबत्तीचे त्यांना ते तुमचं सुरक्षा कवच तुमच्या भोवती तयार होईल आणि तुम्हाला ह्या सुरक्षा कवचमुळं स्वामी समर्थांचा सुरक्षा कवच तुमच्या भोवती तयार होईल. त्यामुळे तुमच्या कुठंही गेला तर तुम्हाला कुठलाही धोका होणार नाही, इजा होणार नाही, एवढं निश्चित. हा जो छोटासा उपाय तो तुम्ही नक्की उद्या करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. हा उपाय आवर्जून उद्या करा आणि अजून एकदा सगळ्यांना रंगपंचमीच्या उद्या सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्या रंगपंचमी आनंदात, सुखात आणि आरोग्यदायी जाऊ दे. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.